नमस्कार. financial planning म्हणजेच आर्थिक नियोजन. तुम्हाला वाटेल की हा खूप किचकट विषय, लक्षात येईल नाही येईल, पण आज तुम्हाला एवढं सोपं करून सांगणार आहे की अगदी चौथी पाचवीतला मुलगासुद्धा समजू शकेल. सगळ्यात पहिले financial planning म्हणजे नेमकं काय, तर आपली कमाई, खर्च आणि गुंतवणूक या गोष्टींना मॅनेज करणं म्हणजेच financial planning आहे. तर financial planning करण्याचे काय काय फायदे आहेत, तर सगळ्यात पहिले financial planning केल्यामुळं आपल्याला कधीही पैशाची कमी पडत नाही, कारण आपण सर्व गोष्टी प्लॅन केलेल्या असते. दुसरी गोष्ट, financial planning केल्यामुळं आपण कधीही कर्जाच्या जाळ्यामध्ये अडकत नाही. तिसरी गोष्ट, financial planning केल्यामुळं आपल्याला कधीही मित्रांसमोर, नातेवाईकांसमोर पैशासाठी हात पसरवण्याची गरज पडत नाही, कारण आपण सर्व गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत. चौथी गोष्ट, जर कोणी घरातलं आजारी पडलं, एखाद्या वेळेस काही बरं वाईट कोणासोबत झालं किंवा आपली नोकरी गेली, कमाई येणं बंद झाली, तरीसुद्धा आपल्यासमोर पैशाची टंचाई भासत नाही, कारण या गोष्टी आपण अगोदरच प्लॅन केलेल्या असते. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे या गोष्टी प्लॅन केलेल्या असल्यामुळं आपण एक सुखी, समाधानी आणि एक शांत आयुष्य जगू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे जे आपले पुढचे गोल्स आहे, जे काम आहे, त्यासाठी आपण अगोदरच प्लॅन करून ठेवलेलं आहे, म्हणून आपण एक समाधानी मनाने जगू शकतो. असे बरेच फायदे आहेत financial planning केल्याचे, पण एवढे पुरेसे आहेत. चला तर आता आपण बघूया की financial planning कशी करायची. पण त्या अगोदर माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. समजा दोन व्यक्ती आहेत, एकाला 50,000 रुपये पगार आहे, दुसऱ्या व्यक्तीला 1 लाख रुपये पगार आहे. जर मी तुम्हाला विचारलं की या दोघांपैकी येणाऱ्या 20-25 वर्षानंतर श्रीमंत कोण असेल, तर तुम्हाला वाटेल की जो 1 लाख रुपये कमवतो तो जास्त श्रीमंत असेल. पण हे गरजेचं नाही आहे. होऊ शकतं 50,000 रुपये कमवणारा व्यक्ती जास्त श्रीमंत बनेल, जर त्या व्यक्तीने जर financial planning व्यवस्थित केली, व्यवस्थित गुंतवणूक केली, व्यवस्थित सर्व गोष्टी केल्या, तर होऊ शकतो 1 लाख कमवणाऱ्यापेक्षा जास्त श्रीमंत बनेल. तर आपण किती पैसे कमवतो यापेक्षा महत्त्वाचं आहे की आपण ते पैसे कसे सांभाळतो. म्हणून जो प्लॅन करेल, जो व्यवस्थित पैशाचा वापर करेल, तो येणाऱ्या 20-25 वर्षानंतर जास्त श्रीमंत बनेल. तर फायनान्शियल प्लॅनिंगसाठी आता आपण 5 स्टेप बघू. Number 1, health insurance. आपल्याला वाटतं की आपण सध्या तंदुरुस्त आहे, आपल्याला काय होणार आहे, पण कधीही आजार सांगून येत नाही. आणि जर अचानक कुणाला जर समजा दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं तर 4-5 दिवसामध्येच लाखो रुपयाचं बिल निघतं. काही जणांजवळ तर ते बिल भरण्यासाठी पैसेसुद्धा नसतात. मग कोणी लोन काढते, कोणी नातेवाईकांकडून पैसे जमा करते आणि मग दवाखान्याचं बिल भरलं जातं. आणि जर कोणाजवळ पैसे असेलसुद्धा तर ते आपली वर्षांची सेव्हिंग अख्ख्या 4-5 दिवसामध्ये संपून जाते. तर हे व्हायला नको आहे, म्हणून प्रत्येकाने हेल्थ इन्शुरन्स काढायलाच पाहिजे. हेल्थ इन्शुरन्स किती काढायला पाहिजे, तर जर समजा तुमच्या घरामध्ये 3-4 व्यक्ती असेल तर कमीत कमी 5 लाखाचा इन्शुरन्स तर काढायलाच पाहिजे. नंतर तुम्ही विचार करू शकता की सुपर टॉपअप घ्यायचं किंवा नाही घ्यायचं. आता हेल्थ इन्शुरन्सबद्दल संपूर्ण माहिती की कुठलं इन्शुरन्स घ्यायचं, काय काय बघायला पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नंतर जाऊन तुम्ही बघू शकता. हेल्थ इन्शुरन्समुळे आपल्याला 2 फायदे होते. जर समजा आपलं काही हॉस्पिटलचं बिल निघलं तर इन्शुरन्स कंपनी भरते, आणि दुसरा फायदा हा होतो की जी आपली बचत आहे, जी इन्व्हेस्टमेंट आहे, ती इन्व्हेस्टमेंट तशीची तशीच राहते. Step number 2, term life insurance. आज आपण काम करतोय, त्यामुळं आपल्याला कमाई येते आणि यामुळं घर चालू आहे. आपल्यावरती आपले आईवडील अवलंबून असतात, आपले मुलं अवलंबून असतात, आपली पूर्ण फॅमिली आपल्यावरती अवलंबून असते. आणि देव ना करो कमवत्या माणसाला जर काही बरं वाईट झालं, तो व्यक्ती या जगात नाही राहिला, तर त्यानंतर त्या घरच्यांचे काय हाल होतील, मुलांची शाळा कशी होईल, आईवडिलांचं काय होईल, त्यांची फॅमिली पूर्ण रस्त्यावर येऊ शकते. जर आपण हा विचार जरी केला तर आपल्याला मनामध्ये भीती वाटते, पण या गोष्टी आपल्या हातात नाही आहे. म्हणून आपण कमीत कमी 1000 रुपयाचा प्लॅन भरून 1 करोड रुपयापर्यंत टर्म लाईफ इन्शुरन्स घेऊ शकतो. फक्त टर्म लाईफ इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. असे प्लॅन घेऊ नका ज्यामध्ये 1000-1200 रुपये भरायचे, नंतर तुम्हाला 5 लाखाचा इन्शुरन्स पण भेटेल आणि 5 लाख रुपये नंतर रिटर्न पण भेटेल. असे चुकीचे प्लॅन फक्त घेऊ नका. टर्म लाईफ इन्शुरन्स घ्या, जिथं तुम्हाला 1 करोड रुपयापर्यंत कवर भेटू शकतं. आता टर्म लाईफ इन्शुरन्स कुठून घ्यायला पाहिजे, काय काय त्यामध्ये बघायला पाहिजे, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. Number 3, emergency fund. आता आपण हेल्थ इन्शुरन्स प्लॅन केलं, टर्म लाईफ इन्शुरन्स घेतलं, पण एखाद्या वेळेस आपली नोकरी गेली, कमाई येणं बंद झाली, तर अशा वेळेस आपण अडचणीत येऊ शकतो. मग आपल्याला एखाद्या वेळेस समजा आपली कमाई बंद झाली तर आपल्याला पर्सनल लोन घ्यावं लागू शकतो, मित्रांकडे नातेवाईकांसमोर हात पसरावं लागू शकते की माझी नोकरी गेली, मला काहीतरी थोडे पैसे द्या. ही वेळ आपल्यावर यायला नाही पाहिजे, म्हणून आपण इमर्जन्सी फंड क्रिएट करायला पाहिजे. तर इमर्जन्सी फंड किती असायला पाहिजे, तर जोही आपला एका महिन्याचा खर्च आहे त्याचा 6 गुणा. समजा तुमचा एका महिन्याचा खर्च 25,000 रुपये असेल तर 1.5 लाख रुपये इमर्जन्सी फंड आपल्याकडे असायला पाहिजे. इमर्जन्सी फंड कसा बनवायचा त्याबद्दल संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नंतर जाऊन बघू शकता. Number 4, write your goals. म्हणजे जेही तुमचे ध्येय आहेत, तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायचं आहे, रिटायरमेंट प्लॅन करायची आहे, मुलांचं शिक्षण आहे, त्यांचं लग्न आहे, किंवा तुम्हाला स्वतःची कार घ्यायची आहे, जेही तुमचे गोल्स आहे ते एकदा लिहून काढा की काय काय तुमचे गोल्स आहे, काय काय तुमचे स्वप्न आहेत जे तुम्हाला पूर्ण करायचे आहे. त्यानंतर लिहा की किती वर्षानंतर तुम्हाला ते गोल्स पूर्ण करायचे आहेत. ते लिहिल्यानंतर मग तुम्हाला कळेल की या गोलसाठी एवढ्या वर्षानंतर मला जर एवढे पैसे पाहिजे तर मला आज किती पैसे गुंतवणूक करावी लागेल. तर एक्झाम्पलसाठी समजा तुम्हाला रिटायरमेंटसाठी 2 करोड रुपये लागणार आहेत 30 वर्षानंतर, तर तुम्ही गुगलवरती गोल कॅल्क्युलेटर सर्च करून तिथे कॅल्क्युलेट करून बघू शकता. एक्झाम्पलसाठी समजा तुम्हाला 2 करोड रुपये रिटायरमेंटसाठी पाहिजे तर 30 वर्षानंतर तुम्हाला 2 करोड रुपये पाहिजे असेल तर आज तुम्हाला 2850 रुपयाची गुंतवणूक करावं लागेल प्रत्येक महिन्याला, तेव्हा तुम्हाला 2 करोड रुपये भेटतील 30 वर्षानंतर. तर असं तुम्ही प्रत्येक गोलसाठी इथं कॅल्क्युलेट करून बघू शकता की समजा तुम्हाला गाडी घ्यायची 10 लाखाची, तर 10 लाखाची गाडी घेण्यासाठी आज तुम्हाला कितीची गुंतवणूक करावं लागेल, तर असं तुम्ही या गोल कॅल्क्युलेटरमध्ये चेक करू शकता.
स्टेप नंबर 5, इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स, की आपण जी गुंतवणूक करणार आहे त्या गुंतवणुकीसाठी आपल्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत. तर सगळ्यात पहिलं आपल्याकडे लोकांकडे ऑप्शन असते इंडोमेंट प्लॅन्स. इंडोमेंट प्लॅन्स म्हणजे की तुम्ही एवढे पैसे भरा, तुम्हाला 15-16 वर्षानंतर एवढे पैसे मिळतील. समजा 1000-1500 रुपये जर तुम्ही आज भरताय तर त्यात तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला 5 लाखाचा इन्शुरन्ससुद्धा भेटेल आणि जर तुम्हाला काही नाही झालं तर तुम्हाला 15-16 वर्षानंतर 5 लाख रुपयेसुद्धा भेटतील. तर अशा ठिकाणी बिलकुल इन्व्हेस्ट करू नका, हे सगळ्यात घटिया इन्व्हेस्टमेंट आहे. का? कारण समजा जर तुम्हाला काही बरं वाईट झालं तर 5 लाखामध्ये तुमच्या परिवाराचं काय होणार आहे? तर हे इन्शुरन्सचं काम तर पूर्ण करतच नाही. राहिला विषय इन्व्हेस्टमेंटचा, तर याच्यावरती 5-6% इंटरेस्ट भेटतो. तर इथं ना धड इन्व्हेस्टमेंट होते ना धड इन्शुरन्स भेटतं, म्हणून ही इन्व्हेस्टमेंट काही कामाची नाही. दुसरं आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटचं ऑप्शन असते FD. तर FDमध्ये तेवढेच रिटर्न भेटते जेवढं इन्फ्लेशन आहे, म्हणजे जेवढं महागाई आहे. तर FDमध्ये पैसे ठेवल्यानंतर कमीत कमी आपले पैसे कमी होत नाही पण वाढतसुद्धा नाही, ज्यामुळं गुंतवणूक करून उपयोग तेवढा होत नाही. हां, तुम्हाला इमर्जन्सी फंडसाठी FD तुम्ही नक्कीच वापरू शकता, कारण त्या पैशाची आपल्याला कधीही गरज पडू शकते. पण गुंतवणूक करण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी, गोल्स पूर्ण करण्यासाठी तर आपला पैसा वाढायलाच पाहिजे, जो की FDमध्ये वाढू शकत नाही. तिसरा ऑप्शन येते आपल्याकडे सरकारी योजना. मग त्या पोस्ट ऑफिसच्या असेल असून दुसऱ्या भरपूर योजना आहेत, पण त्यामध्ये सुद्धा 6-7% वरती इंटरेस्ट रेट भेटत नाही. जेवढं की इन्फ्लेशन आहे तेवढे आपले पैसे त्या इन्फ्लेशनपासून सुरक्षित राहतात, पण आपले पैसे वाढत नाही. मग शेवटी आपल्याकडं ऑप्शन बाकी राहतो म्युच्युअल फंड्स. तर इथं आपल्याला 12 ते 15% रिटर्न आरामशीर भेटून जाऊ शकतात. तर हा थोडासा चांगला ऑप्शन आहे आपल्यासाठी गुंतवणूक करण्यासाठी आणि आपले स्वप्न, आपले गोल्स पूर्ण करण्यासाठी हा थोडासा चांगला ऑप्शन आहे. तर याचा तुम्ही विचार करू शकता. जे तुमचं गोल्स आहे ते कंप्लीट करण्यासाठी जर तुम्हाला 12-15% रिटर्न भेटले तर जेणेकरून काय होईल, जेवढी महागाई वाढते त्याच्यापेक्षा जास्त आपले पैसे वाढतील, ज्यामुळे तुम्ही तुमचं गोल पूर्ण कंप्लीट करू शकता. तर म्युच्युअल फंड एक चांगला ऑप्शन आहे. तर आता आपण बघूया की आज आपण काय शिकलो. सगळ्यात पहिले आपण शिकलो की financial planning म्हणजे काय. नंतर आपण बघितलं की फायनान्शियल प्लॅनिंगचे काय काय फायदे आहेत. नंतर आपण फायनान्शियल प्लॅनिंगसाठी 5 स्टेप्स बघितल्या. नंबर 1, हेल्थ इन्शुरन्स आपण काढायला पाहिजे. नंबर 2, टर्म लाईफ इन्शुरन्स काढायला पाहिजे. नंबर 3, इमर्जन्सी फंड आपण क्रिएट करायला पाहिजे. आणि नंबर 4, जेही आपले गोल्स आहेत ते गोल्स आपण लिहायला पाहिजे. त्यानंतर किती वर्षानंतर आपल्याला ते गोल्स कंप्लीट करायचे ते लिहायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण गोल कॅल्क्युलेटरमध्ये जाऊन बघायला पाहिजे की जर समजा आपल्याला ती गोल 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर पूर्ण करायचं आहे तर त्यासाठी आज आपल्याला किती रुपयाची गुंतवणूक करायला पाहिजे ते आपण गोल कॅल्क्युलेटरमध्ये कॅल्क्युलेट करून बघितलं. नंतर आपण बघितले की आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी काय काय ऑप्शन्स आहेत. तर आपण ऑप्शन्स बघितले, पण आपल्याला जर आपले गोल कंप्लीट करायचे असेल, पूर्ण करायचे असेल तर म्युच्युअल फंड एक चांगला ऑप्शन आहे हे आपण बघितलं. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबरसोबत, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.